Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे रगडा पैटिस. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एक वाटी पांढरे वाटाणे मी सात ते आठ तास भिजवून घेतलेले आहेत आणि आता मी हे उकडत ठेवणार आहे. याच्यामध्ये घातलेले आहे हळद पाव चमचा, धना पावडर पाव चमचा, हिंग पाव चमचा आणि चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे चार ते पाच शिट्या कुकरला करून घेणार आहोत. पांढरे वाटाणे शिजत आहेत तोपर्यंत आपण चिंचेची गोड चटणी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं अर्धी वाटी चिंच आणि तीन ते चार बिया खजूरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यातले बिया काढून टाकलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये पाणी घालून मी आता हे मिश्रण शिजवून घेणार आहे. चिंच आणि खजूरचं हे मिश्रण आता शिजलेलं आहे. आता आपण हे चाळणीने चाळून घेणार आहोत. याच्यामुळे त्यातले दोरे वगैरे जे असतील ते निघून जातील आणि छान आपल्याला प्युअर पेस्ट मिळेल. त्याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालणार आहोत. याच्यामध्ये गोडीप्रमाणे गूळ आणि जिरा पावडर घातलेली आहे आणि आता आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. आपण आता पुदिन्याची तिखट चटणी घे करणार आहोत. त्याच्यासाठी मी साधारण एक जुडी पुदिना आणला होता आणि त्याची मी पानं काढून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये आता हिरवी मिरची घालणार आहोत. तिखटाप्रमाणे आपण मिरची घालायची आहे. मीठ घालणार आहोत चवीनुसार. लिंबू पिळलेलं आहे अर्ध. आणि आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि ही चटणी वाटून घेणार आहोत. ही आपली पुदिन्याची तिखट चटणी तयार झालेली आहे. पुदिना चटणीही तयार आहे, गोडी चटणीही तयार आहे. आता आपण रगड्याला फोडणी देऊया. गोडं तेल एक टेबलस्पून तापवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बडीसोप घातलेली आहे एक चमचा, मोहरी घालणार आहोत अर्धा चमचा, जिरे घालणार आहोत अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत तिखट. तेलामध्ये जेव्हा आपण तिखट घालतो त्यावेळेला त्या रगड्याला कलर खूप छान येतो. तिखट मी एक चमचा घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर हे घालू शकता, ज्याच्यामुळे कलर तुम्हाला आणखीन चांगला मिळेल. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. मिश्रण छान आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आता कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरमुळे खूप छान चव येते रगड्याला. आणि आता आपण शिजलेले जे पांढरे वाटाण्याचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया. सर्व मिक्स करून घेऊया.
याच्यामध्ये आता आपण अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत आणि आपण या मिश्रणाला एक उकळी काढून घेणार आहोत की आपला हा रगडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती झटपट होणारी कृती आहे, पण अतिशय टेस्टी अशी ही रगडा पॅटीसची कृती आहे. आता आपण पॅटीस बघणार आहोत. पॅटीससाठी मी इथं तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते छान मॅश करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, तिखट घालणार आहोत एक चमचा, ओली मिरचीची पेस्ट घातलेली आहे एक चमचा, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे एक चमचा, कोथिंबीर घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, हळद घातलेली आहे पाव चमचा, कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे साधारण एक टेबलस्पून, याने छान बाइंडिंग येतं. आणि आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि त्याची छान पॅटीस तयार करून घेऊया. मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं तेल लावून आपण आपल्याला ज्या हव्या त्या आकाराचे पॅटीस तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण पॅटीस तयार करून घ्यायचे. अतिशय टेस्टी असे हे पॅटीस लागतात. मंडळी, आपण घरात रगडा पैटिस करायचं म्हटलं की कंटाळा करतो, पण अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने हे रगडा पैटिस तयार होतात. हे पॅटीस आता आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी छान आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आपल्या दोन्हीही चटण्या तयार आहेत, रगडा तयार आहे. पॅटीस आपले आता तयार झालेले आहेत. मंडळी, ही झटपट तयार होणारी रगडा पॅटीसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.